नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात गुळाचा वापर करून फ्रीजशिवाय सात ते आठ महिने टिकणारं आंबा पावडरचं प्रीमिक्स कसं बनवायचं. आंब्याचा सीझन संपला तरीसुद्धा हे प्रीमिक्स वापरून आपण आंब्याच्या वीस पेक्षा जास्त रेसिपीज बनवू शकतो. पद्धत तर अतिशय सोपी आहे. एकदा जर हे प्रीमिक्स बनवून ठेवलं तर अगदी झटपट मँगो मिल्कशेक, मँगो सरबत, आमरस, मँगो जाम आणि अशा भरपूर आंब्याच्या रेसिपीज बनवू शकतो. चवीला सुद्धा अतिशय छान लागतात. शिवाय यामध्ये प्रिझर्वेटिव्ह काहीही वापरलेले नाहीत, त्यामुळे घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने हे प्रीमिक्स आपण बनवू शकतो आणि कधीही पाहिजे त्यावेळी आपण या आंब्याच्या मस्त रेसिपीज बनवू शकतो. एकदा जर ही पावडर बनवून ठेवली तर मुलं सुद्धा या आंब्याच्या रेसिपीज बनवतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी दोन आंबे घेतलेले आहेत. दोन वेळा स्वच्छ धुवून चीक पिळून घेतलेला आहे. आता हे प्रीमिक्स बनवतोय, जास्त दिवस टिकण्यासाठी आंबे चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे, गोड असावेत आणि रंगसुद्धा चांगला असावा, म्हणजे प्रीमिक्सला सुद्धा रंग चांगला येतो, फ्लेवर सुद्धा मस्त येतो. तर याची आता साल काढून घेतली आणि पूर्णपणे पल्प काढून घ्यायचा. दोनच आंब्याचं प्रीमिक्स बनवलेलं आहे, भरपूर प्रमाणात बनतं. आंबे आता थोडेसे महाग आहेत, स्वस्त झाल्यानंतर भरपूर प्रमाणात हे प्रीमिक्स बनवून ठेवू शकतो. कैरीच्या पन्ह्याचं प्रीमिक्स किंवा इतर फळांच्या सरबताचं प्रीमिक्स याच्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आता हा आंब्याचा पल्प मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. पाणी न घालता दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचं, बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. पाणी यामध्ये अजिबात वापरायचं नाही, नाहीतर सुकण्यासाठी जास्त दिवस लागू शकतात. तर हे पहा, फक्त दोन ते तीन वेळा हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. छोटे छोटे तुकडे राहिले तरी काहीच हरकत नाही, ते सुद्धा सुकले जातात. आता हा पल्प आपल्याला मोजून घ्यायचा आहे, तर त्यासाठी एका वाटीमध्ये काढून घेतला. तर एक वाटी हा पल्प आहे, एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा. आता यामध्ये त्याच वाटीने एक वाटी साखर घ्यायची. एक वाटी साखर आणि एक वाटी गुळाची पावडर इथे मी वापरलेली आहे. थोडीशी यामध्ये साखर वापरलेली आहे कारण ते प्रिझर्वेटिव्हचं सुद्धा काम करते आणि हे मिश्रण पटकन सुकायला आणि त्याचे क्रिस्टल्स बनायला खूप उपयोग होतो. एक वाटी साखर आणि एक वाटी गुळाची पावडर वापरलेली आहे. गुळाच्या पावडरऐवजी आपला साधा गुळ सुद्धा वापरू शकता. एक वाटी किसून घेतलेला गुळ वापरू शकता. साखरेऐवजी सुद्धा धाग्यातली साखर किंवा खडी साखर वापरू शकता. प्रीमिक्सला भरपूर महिने आंब्याचा फ्लेवर तसाच राहण्यासाठी तीन ते चार थेंब यामध्ये मँगो इमल्शन वापरलेलं आहे. याऐवजी मँगो इसेन्स सुद्धा वापरू शकता किंवा काहीच नाही वापरलं तरी सुद्धा चालेल. साखर आणि गूळ पल्पमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता थोडं थोडं हे ताटामध्ये काढून घ्यायचं. एक पातळ लेअर बनवून घ्यायचा. जितका पातळ लेअर असेल ना सुकायला सुद्धा तितकेच कमी दिवस लागतील. तर दोन मोठ्या पसरट ताटांमध्ये मी हे काढून घेतलं आणि एक पातळ लेअर याचा करून घेतलेला आहे. आता हे आपल्याला उन्हामध्ये अजिबात सुकवायचं नाही. एखाद्या रूममध्ये खिडकी शेजारी हवेशीर हे आपल्याला सुकवून घ्यायचं आहे.
फॅन खाली सुद्धा ठेवू शकता, पण कंटिन्यू फॅन खाली ठेवायची सुद्धा गरज लागत नाही. आता उन्हाळा आहे म्हटल्यानंतर घरी मुंग्या तर निघतातच आणि यामध्ये साखर सुद्धा आहे, तर मुंग्या याला लागू नयेत म्हणून प्लेटमध्ये पाणी घेऊन एखादं भांडं किंवा वाटी ठेवायची आणि त्यावरती ही ताटं ठेवायचीत. आता हे आपल्याला तीन ते चार दिवस चांगलं सुकवून घ्यायचं आहे. प्रत्येक दिवशी हे मिश्रण थोडंसं हलवून पुन्हा पसरून ठेवायचं, म्हणजे ताटांना जास्त चिकटून राहत नाही आणि पटकन सुकायला सुद्धा मदत होते. तर दुसऱ्या दिवशी सकाळीच तुम्ही पाहू शकता हे घट्ट व्हायला लागलेलं आहे, थोडंसं सुकायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. गूळ वापरलेला आहे त्यामुळे खूपच चिकट होतं, तरी सुद्धा व्यवस्थित पसरून ठेवायचं म्हणजे पटकन सुकलं जातं. तर चौथ्या दिवशी दुपारी तुम्ही पाहू शकता हे अगदी व्यवस्थित सुकलेलं आहे, हाताला अजिबात चिकटून राहत नाही, यामध्ये अजिबात ओलसरपणा नाही. आता यामध्ये गूळ आहे त्यामुळे थोडीशी सुंठ मी इथे किसून वापरलेली आहे, तुम्हाला आवडत असेल तर वापरू शकता. आता हे फक्त थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन तीन ते चार वेळा फिरवून घ्यायचंय. यामध्ये मी एक वाटी साखर आणि एक वाटी गुळाची पावडर वापरलेली आहे. साखरेऐवजी पूर्णपणे गूळ सुद्धा वापरू शकता. फक्त गूळ वापरून जर बनवलं तर सुकायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो. तर हे पहा, मस्त मोकळी मोकळी कोरडी अशी पावडर बनून तयार झालेली आहे. यामध्ये अजिबात गाठी झालेल्या नाहीत कारण मिश्रण अगदी व्यवस्थित सुकलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सोप्या पद्धतीने हे प्रीमिक्स बनून तयार झालेलं आहे. दोनच आंबे वापरलेले आहेत, भरपूर प्रमाणात हे प्रीमिक्स बनलेलं आहे. आत्ता याचा रंग असा दिसतोय, पण याच्या रेसिपीज बनवताना रंग सुद्धा चांगला येतो. एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीज शिवाय सुद्धा सहा ते आठ महिने आपण याला स्टोअर करून ठेवू शकतो. पाहिजे त्यावेळी अगदी झटपट सगळ्यांच्या आवडीच्या आंब्याच्या रेसिपीज बनवू शकतो. तर सुरुवातीला यापासून आंब्याचा सरबत कसा बनवायचा ते पाहूयात. तर एका ग्लासमध्ये बर्फाचे खडे घेतले, पाणी घेतलं, दोन चमचे हे प्रीमिक्स यामध्ये मिक्स करून घेतलं. एक ग्लास जर पाणी घेतलं असेल तर दोन चमचे ही पावडर पुरेशी आहे. जास्तच गोड आवडत असेल तर एखादा चमचा वाढवू शकता. आता यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे तरी सुद्धा चवीमध्ये अजिबात जास्त फरक पडत नाही. हे प्रीमिक्स वापरून सगळ्या रेसिपीज चवीला सुद्धा छान बनतात. तर हे पहा, सरबत बनून तयार झालेला आहे, मस्त रंग सुद्धा आलेला आहे. हवं तर यामध्ये भिजवून घेतलेला थोडासा सब्जा सुद्धा वापरू शकता. मस्त थंडगार पोटाला थंडावा देणारं मँगो सरबत बनून तयार आहे. आता हे प्रीमिक्स वापरून आंब्याचं जाम किंवा सिरप कसं बनवायचं ते पाहूयात. तर त्यासाठी एका वाटीमध्ये तीन ते चार चमचे हे प्रीमिक्स घेतलं. यामध्ये फक्त दोन ते तीन चमचे पाणी घेतलं. जास्त पाणी सुरुवातीला ॲड नाही करायचं, नाहीतर हे लगेचच पातळ होईल. तर अगदी थोडं थोडं पाणी ॲड करत हे मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता काहीही घालायची गरज नाही. तर हे पहा, या कन्सिस्टन्सीचं हे जाम किंवा सिरप बनवून घ्यायचं. दोन मिनिटाच्या आतच हे मँगो जाम बनवून तयार झालेलं आहे. ब्रेडवरती स्प्रेड करून देऊ शकता किंवा चपातीला सुद्धा लावून त्याचा रोल बनवून मुलांना देऊ शकता. यामध्ये गूळ वापरलेला आहे त्यामुळे पौष्टिक तर आहेच. हे पहा, या सिरपला मस्त कन्सिस्टन्सी आलेली आहे.
पाहिजे त्यावेळी आपल्याला हवा तेवढा जाम बनवू शकतो. सकाळी गडबडीच्या वेळी टिफिनला सुद्धा हे जाम लावून ब्रेड देऊ शकता, चपातीचा रोल सुद्धा करून देऊ शकता. आता या सिरपमध्येच अजून थोडंसं पाणी घातलं, थोडंसं पातळ करून हे मिक्स करून घेतलं ना तर आपण जो गूळ घालून आमरस बनवतो ना तशीच याला चव येते. यामध्ये आणखी थोडंसं पाणी ॲड करून गुळाचा आमरस सुद्धा बनवता येईल. आता हे प्रीमिक्स वापरून दूध घातलेला आमरस कसा बनवायचा ते पाहूयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे हे प्रीमिक्स घेतलं. यामध्ये एक ते दीड चमचा मिल्क पावडर घेतली. अगदी थोडंसं थंड करून घेतलेलं दूध ॲड केलं. मिक्सरला फक्त दोन ते तीन वेळा फिरवून घेतलं. तर हे पहा, दूध घालून जसं आपण आमरस बनवतो ना तसाच हा तयार झालेला आहे. चवीला सुद्धा मस्त बनतो, कन्सिस्टन्सी सुद्धा तशीच येते. चपाती असू दे, पुरणपोळी असू दे किंवा पुरी असू दे, कशासोबतही हे आमरस चवीला खूप छान लागतं. तर अगदी झटपट म्हणजे दोनच मिनिटात आमरस सुद्धा बनवून तयार झालेला आहे. आता हे प्रीमिक्स वापरून सगळ्यांचा आवडता मिल्कशेक कसा बनवायचा ते पाहूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे हे प्रीमिक्स घेतलं. एक ग्लास यामध्ये थंड करून घेतलेलं दूध घेतलं. मिक्सरला फक्त एकदा फिरवून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर हे पहा, मस्त असा थंडगार मिल्कशेकसुद्धा बनवून तयार झालेला आहे. या प्रीमिक्समध्ये फक्त आपण दूध ॲड केलेलं आहे, बाकीचं काहीही घालायची गरज नाही. आणखी थंड बनवण्यासाठी एका ग्लासमध्ये आईस क्यूब्स घेतले आणि मस्त हा थंडगार सगळ्यांच्या आवडीचा मिल्कशेक बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, एकदा जर हे प्रीमिक्स बनवलं ना लहान मुलेसुद्धा या रेसिपीज अगदी झटपट बनवू शकतील. बनवायची पद्धत तुम्ही पाहिलीच आहे, अतिशय सोपी आहे आणि त्यापासून या रेसिपीजसुद्धा किती झटपट बनलेल्या आहेत. आंब्याचा सीझन संपला तरीसुद्धा या रेसिपीज आपण कधीही पाहिजे त्यावेळी बनवू शकतो. गुळ वापरून हे प्रीमिक्स कसं बनवायचं याच्या भरपूर कमेंट्स मला येत होत्या. तर गुळ वापरून सुद्धा हे प्रीमिक्स आपण बनवलेलं आहे, यापासून वीस पेक्षा जास्त रेसिपीज बनवता येतील. तर ही रेसिपीसुद्धा सेव्ह करून ठेवा. आंबे स्वस्त झाले ना भरपूर प्रमाणात हे प्रीमिक्स बनवून ठेवा आणि या रेसिपीजसुद्धा ट्राय करून पहा.